तर नमस्कार आपले काही प्रेक्षक इथ आज आलेले संपूर्ण टीमचा सत्कार करण्यासाठी तर नमस्कार सर कुठून आलात तुम्ही अच्छा पेट पार्कावरून आलेले ते आपल्या टीमचा भेटण्यासाठी एक छोटासा सत्कार करण्यासाठी सर तर यांचं नाव आहे तुषार पाटकर साहेब तर ते बऱ्याच दिवसापासून आपल्या मध्ये होते त्यांना भेटायचं होतं तर त्यांनी आमचे राज सर वाडेकर सर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं परत आमचं शूट नसताना सुद्धा एक दिवस ते येऊन गेले तुषारच्या घरी आणि नंबर घेतला त्यांनी म्हणजे एक सात आठ दिवसापूर्वी येऊन गेले ते जी आणि आज सुट असल्यामुळे ते आपल्याकडे आलेले आहेत सत्कार करण्यासाठी तर आम्हाला सुद्धा म्हणजे असं इतकं प्रोत्साहन भेटतं की ब आमचे प्रेक्षक आम्हाला भेटायला येतात सत्कार करतात याच्यातून आपल्याला उत्स्फूर्त असं रिस्पॉन्स भेटतो आम्हाला भारी वाटतं अजून काहीतरी छान वाटतं की चला लोक आपल्याला ओळखतात ते घ्या धन्यवाद सर आल्याबद्दल चालेल घ्या घ्या एकच मिनिट धन्यवाद चल थँक्यू जय महाराष्ट्र सर बोलूचा दादा धन्यवाद चल करण सर आमचे करण सर एक फोटो घेऊ सगळ्यांचं नंतर एक आहे का मग येस चालेल धन्यवाद धन्यवाद सर तुषार नावाची एवढी पुढे जातात म्हणून तू माहीत ना तुषार तुषार असत पुढं

चला धन्यवाद आणि तुषार सर ऐका ना आणि हा कार्यक्रम ज्यांच्या नजरेतून तुम्ही पाहता असे आमचे दिग्दर्शक आणि कधी कधी कॅमेरामॅन पण त्यांचा पण एक कर तुम्ही करा अक्षय कॅमेरा घे घेराज सरवाडेकर हा तुम्ही त्या दिवशी मलाच फोन केला आणि आमचे कॅमेरामॅन गणेश ज्यां ज्यांच्या नजरेतून ज्यांच्या डोळ्यातून आम्हाला पाहतात ते आमचं गणेश सर त्यांचा सत्कार होत आहे धन्यवाद धन्यवाद